तो कन्यादान विधी, तो विवाह होम, तो लागा होम, तो सप्तपदी, काही माहित नाही, काही माहित नाही. आणि मग संस्कारच नाही झाले, विधीच नाही झाले, तर त्याची फलित कशी मिळते मला सांगा. आणि म्हणून विधीच्या बाबतीमध्ये तुम्ही हे सांगितलं पाहिजे गुरुजींना की गुरुजी विधी मात्र अतिशय उत्तमच झाले पाहिजे, बाकी आम्हाला काही हो ना हो, आम्ही कमी जास्त मान्य, पण विधी मात्र आम्ही अतिशय व्यवस्थित. एवढंच नाही, गुरुजी लग्न लावलं की सगळ्यांना बसवायचो आणि संस्काराच्या एक एक मंत्राचा अर्थ सांगायचो. अरे भले भले मंडळी रडायला लागायचे, इतका सुंदर संस्कार येतो. मम व्रते ते हृदय दधामी, मम चित्त मम चित्तंते अस्तु, मम वाचम एक मनाजुषस्व प्रजापतिष्ठवा नियनत्वमह्यम्. अरे आमची भारतीय संस्कृती अशी की मरेपर्यंत नाहीये संस्कार, किंवा मरेपर्यंत संसार नाहीये, 7 जन्माची गाठ आहे, लक्षात घ्या. म्हणजे जन्मोजन्मीसाठीचा जीवनसाथी आपल्याला मिळत नाही, असं थातून मातूरपणा करता तुम्ही. अरे मधुकर झाला कन्यादान, कन्यादानाचं महत्व काय नीट ऐकून घ्या. सर्वश्रेष्ठ दान मी कन्यादानाला मानतो. त्याला काही कारण आहे. कारण असं आहे की नियम असा की दान देणारा व्यक्ती जेवढा विनम्रतेने दान करतो तेवढं ते दान लागू होतं. हा, नाहीतर आजकाल काय आहे, आम्ही कुठे गावात गेलो की लोक आम्हाला सांगतात, गुरुजी आईच्या नावाने मी दिलं, गुरुजी बापाच्या नावाने मी केलं, गुरुजी मी दिलं, मी केलं, मी केलं. आता मी म्हणाले की दानाचं महत्व शून्य. हे लक्षातच ठेवा. तुम्हाला जर दान घडावं असं वाटत असेल तर अतिशय विनम्रतेने ते दिलं पाहिजे. आणि ज्या दिवशी पोरीचं लग्न असतं ना, त्या वेळेला तो बाप करोडपती जरी असला तरी कमरेतून वाकलेला असतो. प्रत्येकाच्या पुढे पुढे आई आई आई, बैठे बैठे, अरे इनकी व्यवस्था, अरे भोजन की व्यवस्था. आणि म्हणून तो असल्यामुळे खऱ्या अर्थाने त्याला कन्यादानाचं फळ मिळतं. मग कन्यादानाचं पुण्य किती आहे ऐका. कन्यादानाचं पुण्य असं सांगितलंय, 21 पुरुषां उद्धरतुम, 21 पिढ्या उद्धरल्या जातात. केवळ एक कन्यादानाचं फळ किती? 21 पिढ्या उद्धरल्या जातात. मग विचारलं कोणत्या 21 पिढ्या, त्याचंही उत्तर लगेच दिलंय, दश पूर्वान दशावरान मांच. हा, 10 पुढच्या पिढ्या अजून यायच्या बाकी आहे, 10 मागच्या पिढ्या होऊन गेल्या आहेत आणि मी मधला 21वा. मंडळी विचार करा, केवळ 21 पिढ्या उद्धरण्याची ताकद फक्त एक कन्यादानामध्ये आहे. पण ते कन्यादान झालं पाहिजे.
आता त्याच्यासाठी सगळ्यात महत्वाचं काय की मुळात कन्या असली पाहिजे. हो. आम्ही ते इतके निर्लज्ज आहोत की मुलीचा गर्भ पाडायला निघालो, इतके निर्लज्ज आहे आम्ही. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल मंडळी, तुम्ही खून जरी केला तरी त्याच्यावरही प्रायश्चित्त मी सांगू शकतो तुम्हाला. कोणतंही पाप करा, त्याच्यावर प्रायश्चित्त आहेच ग्रंथामध्ये. पण जर मुलीचा गर्भ पाडला ना मंडळी, मग मात्र नरक यातनाच ठरलेले आहे. हे लिहून ठेवा. ज्यांनी ज्यांनी मुलीचा गर्भ पाडला समजायचं त्यांना नरक यातनेशिवाय दुसरा पर्याय नाही. किती देवदेव करा, राम राम करा, हे लक्षातच ठेवा. त्या पापाला प्रायश्चित्त नाहीये. इतकं भयंकर पाप आहे ते खरं तर. आजकाल सर्रास चाललं. आजकाल तर आधीच कळतं मुलीचा गर्भ का मुलाचा गर्भ. हो, खरं तर कायद्याने त्याच्यावर बंदी आहे, पण आम्ही तर त्याच्याही पुढे जाऊन नाही, इथे नाही तिथे होतं. पैसे देऊन आजकाल सगळं काही होतं. म्हणून करणं योग्य काय याचा विचार करा. अरे 21 पिढ्या उद्धरल्या जातात, एवढी क्षमता एक कन्यादानाचं फळ आहे. मुळामध्ये काय पाहिजे तर आधी कन्या असली पाहिजे. म्हणून ज्यांच्या पदरी मुली आहे, तुमच्याकडे भाग्यवान तुम्हीच आहे. तुमच्याकडे भाग्यवान तुम्हीच आहे. मुलीच्या कन्यादानाच्या निमित्ताने 21 पिढ्या उद्धरल्या जातात. मुलाच्या लग्नात काही नाही बरोबर, कुठलंही पुण्य नाही. उलट लग्न झालं की महिन्याभरात बायको का घरातून वेगळा राहायला जातो, ते पुण्य भेटलं काही नाही, हे लक्षातच ठेवा. कन्यादानाचं मात्र पुण्य आहे आणि ते मात्र आपल्याला मिळवता आलं पाहिजे. मुळात कन्या असली पाहिजे, असून कन्यादान घडलं पाहिजे, बरोबर. परवाच्या दिवशी एक पती पत्नी माझ्याकडे आले, म्हटलं का झाले का तुम्ही रिटायर? नाही म्हणे गुरुजी, 5 महिने अजून बाकी आहे. पोटाला टाचे देऊन 5 लाख रुपये जमा करून ठेवले. ते काय म्हणाला की पोटाला टाचे देऊन म्हणून त्याला मला रिटायरमेंटच्या आधी तुझं लग्न व्हायला पाहिजे. 5 लाख रुपये जमा करून ठेवले. फार मोठी चूक केली तुम्ही. अरे तिच्या नशिबात जर 10 लाख रुपये खर्च करून घ्यायचे असतील तर तुम्ही उधारी उसनवारी कर्ज काढाल, पण ते कराल. आणि पोरीच्या नशिबात जर बापाचे 5 रुपये पण खर्च करायचे नसतील तर तुमचे पोटाचे टाचे काय उपयोगाचे? मी सहज बोललो. नवव्या दिवशी ती पोरगी कोणाबरोबर तरी रिक्षेत बसून गायब झाली. झाला का? कन्या आहे, दान घडलं नाही ना, नाही घडलं. उपयोग झाला? लाख तुम्हाला कन्या असली, दान नाही घडलं, उपयोग. अजून एक नवीन प्रकार मी आजकाल पाहिला. परवा एका बैठकीला मी गेलेलो, काही नाही, एक दिवसाचं लग्न काढून द्यायचं असं ठरलं. ते म्हणाले की गुरुजी 7 लाख रुपये खर्च, 3.5 आपण द्यायचे, 3.5 त्यांनी. म्हटलं त्यांनी म्हणजे ते मुलाच्या वडिलांनी द्यायचे. मुलाच्या वडिलांनी कोण असं पद्धतीने अर्धा अर्धा खर्च. म्हटलं मला मान्य नाही. हा संपूर्ण खर्च मुलीच्या बापाने केला.
तर ते दान घडेल त्याला. भले तुझ्या योग्यतेप्रमाणेच कर, जास्त वाढवू नको, पण मात्र संपूर्ण खर्च हा मुलीच्या बापांनीच केला पाहिजे. तेव्हा पुढे 21 पिढ्या उद्धरल्या जातील. का फुकट आहे का? फुकट नाही. एका पती पत्नींनी मला विचारलं, आता त्यांच्याकडे मी भरपूर 2-3 कार्यक्रम केले, आमच्या इथे नाशिक जिल्ह्यातच आहे. ते म्हणे गुरुजी, याही बंगल्याची वास्तुशांती नवचंडी तुम्ही केली 3 दिवस, आपली मळ्यामधला जो बंगला बनवलाय त्याचाही तुम्ही सगळं, काही कशाची कमतरता नाही. 105 एकर एक्सपोर्ट क्वालिटीचे द्राक्ष जातात, पहिली पेटी तुमच्याच घरी पाठवली जाते, सगळं सगळं छान, काही कशाची कमी नाही. बरं, आज तुम्ही जेवढी दानं सांगितली ना गुरुजी, सगळी दानं तुमच्या आशीर्वादाने वाडवडिलांच्या पुण्याने आमच्या हातून घडली. पण आज मात्र आम्हाला असं लक्षात आलं की आम्ही फार मोठे आघात केले. म्हणजे का? म्हणजे आमच्या हातून कन्यादान मात्र नाही झालं गुरुजी, कन्यादान नाही झालं. 2 मुलं आहे, अगदी आज्ञाधारक आहे, दोघांचे लग्न झाले. ते मुलांपेक्षा तर आमच्या सुना फार चांगल्या आहेत आमच्याशी, इतकं छान आहे सगळं, कशाची कमतरता नाही, गाड्या घोडे सगळं काही आहे. पण आज आमच्या असं लक्षात आलं की आमच्या हातून कधी कन्यादानच घडलं नाही. गुरुजी काय करता येईल? कन्यादानाचं पुण्य जर आम्हाला मिळवायचं झालं काय करता येईल? मी त्यांना सांगितलं, पहा असं आहे की एखाद्या मुलीला आपली मुलगी माना, बरं, नात्यातली एखादी मुलगी गरीब घरातली आहे आणि तिच्यासाठी वर संशोधनापासून तिच्या लग्नाचा संपूर्ण खर्च तुम्ही करा. एवढंच नाही, जबाबदारी संपली नाही, लग्न झाल्यानंतर वर्षभराचे तिचे सगळे सणवार उत्सव तुम्ही करा. एवढंच नाही, तिच्या पहिल्या बाळंतपणाचा संपूर्ण खर्च तुम्ही करा, तेव्हा तुम्हाला कन्यादानाचं फळ मिळेल. म्हणजे गुरुजी आपण तर पैसे लावायला तयार आहे, खर्च करायला तयार आहे, पण कोण असं करेल की त्यांची मुलगी आम्हाला आमच्या सुपूर्द करतील? दुसरा काही उपाय आहे, अजून एक उपाय आहे. उपाय असा आहे की जी व्यक्ती 3 वेळा पृथ्वी प्रदक्षिणा करेल, ऐका बरं, जी व्यक्ती आपल्या जीवनात 3 वेळा पृथ्वी प्रदक्षिणा करेल त्याला एक कन्यादानाचं फळ मिळेल. म्हणजे विचार करा. म्हणे गुरुजी काय बोलता? म्हटलं हो. म्हणे ही तिसरी चारीधाम यात्रा आमची झाली पती पत्नींची, पण अजून सिंगापूर कुठे ते नाही आम्ही कधी पाहिलं. आणि तुम्ही म्हणता पृथ्वी प्रदक्षिणा, आणि ती पण एक नाही, दोन नाही, 3 वेळा, कसं शक्य आहे गुरुजी? अजून काही उपाय आहे का? आहे म्हटलं. पहा, ज्या भूमीमध्ये पाण्याचा स्रोत कमी असतो, पाणी कमी लागतं, खूप खोलवर जायला लागतं, अशा भूमीमध्ये विहीर खणायची आहे. नुसती खणायची नाही, त्याला पाणी लागलं पाहिजे, नुसतं पाणी लागून चालणार नाही. अशी पाण्याने भरलेली विहीर लोकार्पण करायची, लोकार्पण. अशी 1 नाही, 2 नाही, 3 नाही, 4 नाही, 5 नाही, 6 विहिरी खणायच्या, 6च्या 6 विहिरी लोकार्पण करायच्या, तेव्हा कुठे एक कन्यादानाचं फळ. मंडळी विचार करा. म्हणून ज्यांना कन्या आहे ते भाग्यवान, आणि ज्यांच्या हातून कन्यादान घडलं ते त्याही पेक्षा भाग्यवान, हे लक्षात घ्या.
म्हणून कलियुगामध्ये काय झालं पाहिजे आपल्या हातून, हे घडलं पाहिजे, हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि म्हणून त्या दिवशी जे आहे ना, पोरीचा बाप अत्यंत भावूक झालेला असतो, कारण काळजाचा तुकडा कोणाला तरी सोपवायचा आहे त्याला. हा, पोरगी म्हणजे काय वस्तू आहे का? ही वस्तू दिली आता विसरून गेलो आम्ही, असं काही आहे? शक्यच नाही. अरे काळजाचा तुकडा देतोय तो कोणाला तरी आयुष्यभरासाठी, मरेपर्यंत आता त्याच्याकडे असणार तो. त्याच्यामुळे बापाचं हृदय भरून आलेलं असतं, तो बोलू शकत नाही मंडळी.
दाटून कंठ येतो, ओठात येई गाणे, दाटून कंठ येतो.
नाहीये. पाण्याची निर्मलता, पाण्यावर निर्मल काही नाहीये. तुम्ही खूप दमून भागून उन्हातान्हातून जाऊन आले, घामाच्या धारा लागून चेहरा झाला, घरी आले, तुम्हाला पटकन दुधाचा ग्लास दे. पाणी दे बाबा, पाणी दे. का बरं? दुधापेक्षा पाण्याची किंमत जास्त, म्हणून पाण्याला जीवन म्हणतो आपण, लक्षात घ्या. तहान भागवण्याची प्रक्रिया पाण्यात आहे, दुधात नाही. म्हणून दुसरा गुणधर्म. आणि पाण्याचा तिसरा आणि सगळ्यात महत्वाचा गुणधर्म बाप पोरीला न सांगता हे देत असतो. काय सांगतो तो? पोरी, पाण्याचा गुणधर्म लक्षात ठेवा. पाण्याचा गुणधर्म काय? पाणी तेरा रंग कैसा, जिसमें मिलाए वैसा. लक्षात घे. आता ज्यांच्या घरात, ज्यांच्या घराण्यात तू जाते ना, त्यांच्या घरात रंगून जा. नाही तर आजकाल तेच उलट व्हायला लागलंय मंडळी. पोरी तिकडे गेल्या की त्यांचे रंग दाखवायला लागतात, मग रंग माझा वेगळा होऊन जातो, मग रंगाचा बेरंग व्हायला वेळच लागत नाही. ही सगळी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे हा कन्यादान विधी या पद्धतीने झाला पाहिजे. त्याचप्रमाणे या संपूर्ण विवाह संस्काराचा शेवट कुठे आहे? बिदाईमध्ये. बिदाई.
फार सुंदर आहे, जरा करुण प्रसंग आहे, रडवणारा प्रसंग आहे. त्यावेळेला झालं असं की मुलगी त्या मुलाच्या रूम मध्ये असते, ते तिथे तयार होऊन बाहेर येतात. आता ते मुलाकडच्यांची रूम वरती आहे कार्यालयात आणि मुलीकडच्यांची खाली आहे. त्या जिन्याच्या बाजूने सगळ्या लेडीज उभ्या आहेत. त्या लग्नाला माझ्याच नातेवाईकांचं लग्न होतं, मी आपल्या बाजूला बसलो, 8-10 जण खुर्च्या टाकून आम्ही बसलो तिथे. आता मला ते माहिती होतं. आता पहिल्या त्या पोरीची आई, मावशी, काकू, आत्या, मामी, बहिणी, आजा अशा सगळ्या लाईनशीर उभ्या होत्या. का बरं उभ्या होत्या? की ती मुलगी खाली आली की लगेच खांद्यावर आपले हात टाकले की मग मात्र जे रडायला सुरुवात की विचारूच नका. मोठा करुण प्रसंग असतो बिदाईच्या वेळेला. आणि आम्हालाही माहिती होतं की जरा दुःखदायक वाटतं ना, ते रडणं असतं, ते खूप जास्त रडतात. आणि जसे की मुलगा नवरदेव थ्री पीस घातलेला, त्याच्या अंगावर तो शेला, शेल्याला कास याच्याची पैठणीची, आणि ते दोघं खाली आले आले आले. आईने अगदी असं करायचं अवकाश की पोरगी सरकन निघाली, त्या सजवलेल्या गाडीत बसली, काच खाली गेली, पापा परवा भेटू, गेली. आम्हाला रडायचं होतं, इतकी तयारी करून ठेवली रडायची. तुम्ही बरोबर बसलेल्यांना म्हटलं का हिला काही वाटत नाही, एवढ्या बिचाऱ्या सगळ्या 15-20 जणी तयारीत होत्या रडायला, आणि हिने म्हटलं झालं, आली थांबली नाही कोणाकडे, नीट निघून गेली, गाडीत बसली सुद्धा. तुम्हाला म्हणे गुरुजी तिला काय वाटलं, 2 वर्ष त्यांचं चालूच होतं, पळून गेली होती, तिला धरून आणलं, लग्न लावून दिलं, तिला काय बिदाई फिरायची का तिला पडलेली. असं नका करू. संस्कार संस्कार त्या त्या पद्धतीने झाले पाहिजे मंडळी. अशा पद्धतीने एक अतिशय दिव्य संस्कार कोणाचा, देवहूती आणि कर्दम ऋषींच्या विवाह संस्कार झाला. हा संस्कार झाल्यानंतर आता झालं, देवहूती कोणाची झाली आहे? कर्दम ऋषींची. आता देवहूती या पृथ्वीवरची राजकन्या आहे मंडळी, कारण ही सगळी पृथ्वी मनु महाराजांच्या मालकीची आहे, त्याच्यामुळे ती तर राजकन्या, शेवटची कन्या, त्याच्यामुळे जास्त लाडकी अजून. आणि नेमकं नवऱ्याकडे आली, काबाड कष्ट, आश्रमात राहायचंय मंडळी. हो, नदीवर जाऊन स्नान करणे, नदीवरून सगळे कपडे धुणे, भांडी घासणे, सगळे पाणी आणणे, त्याच्यावर सगळं करणे, एवढं सगळं. बरं ती कष्टाला नाही म्हणतच नाही ना, कष्टाला नाही म्हणत नाही, पण इथे तिच्या जीवनात घडलेला प्रसंग मात्र मोठा विचित्र आहे. विचित्र असा आहे मंडळी की कर्दम ऋषींनी हे विसरून गेले की आपलं लग्न झालंय आणि एक स्त्री आपली पत्नी म्हणून आपल्या आश्रमात राहतीये. 2-4 8 दिवस नाही, 15 दिवस नाही, महिनाभर नाही, 2-4 वर्ष नाही, 12 वर्ष पर्यंत पाहिलं सुद्धा नाही, पाहिलं पण नाही. असं चालेल मंडळी आजकाल? तिथं केव्हा माहेरी पळून गेलेली असेल याला समजणार पण नाही, असं काही झालंय. हा, अरे 12 वर्षापर्यंत पत्नीला बघितलं सुद्धा नाही तिच्याकडे, काय कमाल आहे मंडळी. हो, आजकाल तर परिस्थिती अशी, बिचारा तो दमून भागून ड्युटीवरून आला, बुटाची लेस काढतोय, पाणी देते का? ती पाणी घेऊन अशी समोर जाते, माझ्याकडे बघा काय बदल दिसतोय का? त्यांनी आपलं 3 वेळेला पाहिलं. आता हो म्हणावं तरी चूक आहे, नाही म्हणावं तरी चूक आहे, हो म्हटलं तर काय बदल? त्यांनी सांगून टाकलं, नाही बा मला दिसला काही बदल. खरंच नीट बघा परत एकदा. त्यांनी परत बघितलं तिच्यावरून, का काही खरंच दिसलंच नाही बा, खरंच मला नाही लक्षात आलं. नाही हल्ली लक्ष असतं कुठे? माझ्याकडे लक्ष नाही, कुठे असतं ते सांगा. अगं बाई आत्ता ड्युटीवरून आलो ते म्हणतो काय बदल? सांगू? सांग बरं, तूच सांग. आयब्रो केले बघितले रे? अरे बाप रे, एवढं सुद्धा लक्ष घालायला लागतं, द्यायला लागतं नवऱ्यांना आजकाल. इथे तर 12 वर्ष झाले की आपल्याकडे पत्नी म्हणून एक स्त्री राहते, विसरून गेले. हे त्रास देणं नाहीये मंडळी. तुम्ही म्हणाल शोभतं का कर्दम ऋषींना हे? कर्दम याचा अर्थ असा, ज्यांनी इंद्रिय दमन केलेली आहे त्यांना म्हणायचं कर्दम. पण फक्त त्यांनाच हे माहिती आहे हिच्या पोटी परमात्मा येणार आहे. मग जर हिच्या पोटी परमात्मा येणार आहे तर पहिल्यांदा तपश्चर्या केली पाहिजे. 12 वर्षाची तपश्चर्या केली करून घेतली म्हणजे बायको करून. हो, तिच्याकडे पाहणं सुद्धा नाही. पण ती पण कशी, ब्रह्ममुहूर्तावर पती उठतात आहे तेव्हापासून नदीवर केव्हा जातात, तिथून अग्निहोत्र गृहात केव्हा जातात, तेव्हा नाश्त्याचं त्याचं फलाहाराचं कसं सगळं रात्री झोपेपर्यंत सगळी सोय करायची, सगळी व्यवस्था, समोर नाही जायचं. प्रत्येक 12 वर्षात इतकी सेवा पतीची केली आहे, पण समोर नाही. हवं ते हवं तेव्हा सगळं काही दिलंय. आणि एक दिवस 12 वर्ष होऊन गेले मंडळी, झाडाच्या पारावर बसलेले आहेत कर्दम ऋषी आणि समोर नेमकी देवहूती चालली आहे. आणि यांनी आवाज दिला आपल्या पत्नीला, बाप रे, तिथं मूर्तीच तयार झाली. 12 वर्ष लागले पत्नीला आपलं नाव घ्यायला. विचार करा मंडळी. आणि मग त्यांनी सांगितलं, ये इथे बैस माझ्याजवळ. ती चालत चालत आली, शेजारी बसली, ती बसली मंडळी. मंडळी एवढी दिव्य सौंदर्यवती असलेली देवहूती फक्त हाडं शिल्लक राहिलेले होते, फक्त हाडं. 12 वर्ष तिने खपून खपून फक्त सेवा परमो धर्म हा एवढंच सेवाच करत राहिली नवऱ्याची. काय मिळाला मेवा? काही नाही. पण पतिव्रता धर्म, फक्त हाडं शिल्लक राहिली. शेजारी बसली, तिच्याकडे बघितलं, कर्दम ऋषींनी विचारलं, राग आलाय का? छे छे, नाही नाही, कशाचा राग? बर.